हॅलो नमस्कार, सगळ्यांचं नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आज सकाळपासून अगदी खूप जास्त पाऊस पडला, अगदी जवळजवळ तीन साडेतीन तास कंटिन्यू असा खूप मोठा नाही, खूप कमी नाही, असा मध्यम पाऊस पडत होता. आणि आत्ता संध्याकाळचे पाच वाजत आलेत आणि आता पाऊस उघडला आहे. म्हटलं चला गच्चीवरची काय हाल हवा आहे बघूया. तर दाखवते मी तुम्हाला मस्त अशा आपल्या बिया कुठल्या कुठल्या उगवून आलेत ते. हे बघा, ह्या सात ते आठ कुंड्या आठ कुंड्या आहेत, तर त्यामधलं हे एकच आले आत्ता उगवून. आता आठवत नाही आहे ही कशाची बी उगवून आले ते, कारण खूप वेगळ्या वेगळ्या घातलेत आणि ह्या कुंडीमध्ये एक आले, बाकीच्या कुठल्याच आलेल्या नाहीत. आणि हा आपला मस्त असा दोडक्याचा वेल खूप सुंदर आलाय. आता त्याला आधाराची गरज आहे, तर बघूया थोडेसे दोरी वगैरे बांधेन, म्हणजे सुतळी वगैरे काहीतरी. आणि हा आहे दुधी भोपळा, मोठा आलाय, पानं एकदम हेल्दी आहेत बघा, कुठलेही स्पॉट डाग काही सुद्धा नाही आहे. आणि अजून मी ह्याच्यावरती कुठलाही स्प्रे वगैरे काही मारलेलं नाही, पण मस्त आलाय वेल हा. निशिगंधाचा अजून मला गड्डे काढून वेगळे करायचे झाले नाहीत आणि हा असं छान गुच्छेदार निशिगंध आलाय. वाटाणा वाटाणा काय उगून नाही आला, दोन दोनच आहेत, ही झाडं एवढीच आहेत. बिया वगैरे मी यामध्ये टोकलेल्या होत्या, तर त्याचा रिव्ह्यू तुम्हाला मी दिला आहे. म्हणजे चार दिवस झाले, आज चौथा दिवस आहे. दोनच कुंड्यांमध्ये चांगले उगवून आलेत बिया आणि अजून बऱ्याचशाच उगवून यायचेत. तर स्टेट इन कनेक्ट राहा आणि आजचा व्हिडिओ पाहत राहा. हॅलो नमस्कार, नवीन एका व्हिडिओमध्ये मी राजश्री आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज गुरुवार आहे आणि सकाळचं सगळं माझं काम आवरले आणि यानंतर म्हटलं चला अकरा वाजता मला थोडंसं बाहेर एक काम पण करायचं होतं, तर त्यासाठी बाहेर पडावंच लागणार होतं. आणि ते काम झाल्यानंतर म्हटलं आज सकाळी सकाळीच आपण फ्रेश असा भाजीचा बाजार आणूया, कारण सायंकाळी काय होतं चार नंतर थोडंसं वातावरण चेंज झालं की मग पावसाचं वगैरे हे असं काहीतरी जर झालं तर मग फार अवघड होतं. आणि कधी कधी मग पाऊस आला तर मी जातच नाही भाजी आणायला. मग म्हटलं चला संध्याकाळपर्यंत आपण थांबायलाच नको, आज आपण एक काम करायला तसं तर बाहेर पडणारच आहोत, तर आज भाजीचंसुद्धा आपण काम आवरूया. म्हणून मग सकाळी सकाळी सगळा भाजीचा बाजार मी आज घेऊन आले. माझं एक काम आणि भाजी आणली आहे, थोडी थोडी लागणाऱ्या ज्या आहेत भाज्या त्या आणलेत, तर आणि कोणत्या कोणत्या मी भाज्या आणल्यात हे सुद्धा पाहायला मिळणार आहे. तर स्टे ट्यून कनेक्ट राहा आणि जर नवीन असाल आपल्या चॅनलवरती तर लाईक केल्याशिवाय अजिबात जाऊ नका. तर चला, हे पोस्ट पोस्टर बघा किती छान दिसते, मस्त असं स्टिकर स्टिकर पोस्टर नाही आहे, स्टिकर आहे. तर दिवसा दिवसा तर इतकं खूप सुंदर असं दिसतं, मस्त असं एकदमच छान आणि कलर कॉम्बिनेशन तर एकदम मस्त आहे बघा. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आणि जर तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, ऑल नोटिफिकेशनचं बटन जर तुम्ही दाबलं नसेल तर त्यावरती सुद्धा क्लिक करा, म्हणजे येणारे सगळे व्हिडिओ तुमच्यापर्यंत अगदी आरामात पोहोचतील. आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला तर ह्या नारंगी कलरच्या पिशव्या ह्यामध्ये आहेत कांदे. तीन किलो मी कांदे आणलेले आहेत, कारण सारखं सारखं आणायला नको म्हणून. आणि ह्यामध्ये आहे थोडासा भाजीपाला, का पालेभाजी एकच आणली मी, म्हणजे कांद्याची पात तेवढीच आणली आणि बाकीच्या सगळ्या भाज्या काय काय आहेत त्या तुम्हाला काढून दाखवते. तर हे कांदे आता यामध्ये सोडून ह्या बुट्टीमध्ये ठेवायचे आहेत. आणि वरती मी जिन्यावरती काय केलं आहे, एका टेबलावरती मस्त असं न्यूजपेपर अंथरून ठेवला आहे आणि त्याच्यावरती कांदे पसरून ठेवायचे. म्हणजे कसं पावसाळ्याचे दिवस आहेत आत्ता आणि कुजत वगैरे नाहीत कांदे जर असे चांगले पसरून ठेवले तर. मला कांदा भरपूर लागतो आणि लसूण मला पाहिजे तसं आज बाजारात मिळाला नाही, कारण गावरान लसूण मी आणते. आज मला गावरान लसूण मिळाला नाही, कारण अजून एवढा बाजार भरला नव्हता सकाळी. संध्याकाळच्या टायमाला कसं होते, जास्त भाजीपाला किंवा बाकीच्या ज्या गोष्टी असतात त्या सगळ्या लसूण कांदा वगैरे भरपूर जास्त प्रमाणात असतो. मग वेगवेगळ्या स्टॉलवर बघायला पण येतं आणि आपल्याला पाहिजे तसा भाजीपाला मिळतो. मग लसूण काय मला मिळाला नाही तसा गावरान लसूण. तर हे एवढे कांदे हे पसरून ठेवणार आहे नंतर वरती, एकदम छान. आणि आता दोन दोन तीन बाजार बीन्सच्या शेंगासुद्धा संध्याकाळीच निवडून ठेवणार आहे. केळी सत्यजितला रोज सकाळी दोन लागतात खायला किंवा संध्याकाळी पण खातो. आणि पडवळ, दोडका ह्या फळभाज्या आणल्यात, कोबी आणलाय. ह्यावेळी मी वांगी वगैरे आणली नाहीत, वांगी गवारी आणली नाहीत. आणि इथं ह्या आहेत ह्या आपल्या भेंड्या, जी की मला आणि सत्यजितला म्हणजे आमच्या घरात सगळ्यांनाच भेंडी फार आवडते. तर आजचा हा असा भाजीपाला होता. कसं होतं माहिती आहे का, मी प्रत्येक वेळी प्रत्येक आठवड्यात भाजी थोडीशी वेगळी वेगळी आणते. मागच्या वेळेस मी काय केलेलं, कारली वांगी वगैरे असं काय काय आणलेलं. का आणि आता मला जसं वाटत होतं तसंच बघा, दुपारच्या वेळेला बराच असा पाऊस आला आहे आणि थोडंसं मी गच्चीवरती पण पाहायला आले कसं आहे ते. दुपारनंतर मी डायरेक्ट सायंकाळीच व्हिडिओ शूट करायला घेतलं आणि संध्याकाळच्या जेवणामध्ये मी इथं दाल खिचडी बनवणार आहे. तर इथं मी एक वाटी हे तांदूळ घेतलेले आहेत, इंद्रायणी तांदूळ आहेत. आणि हे दोन दोन चमचे मी मूग डाळ आणि तुरीची डाळ घेतले. तर आता हे सगळं स्वच्छ धुवून घेते, सगळं मिक्स करूनच घेणार आहे. आणि थोडंसं होतं गाजर माझ्याकडं फ्रीजमध्ये, तर गाजर मिरची एवढं घेतलं आहे. आणि इथं मस्त अशी डाळ खिचडीला फोडणी द्यायची आहे. दोन तीन चमचे तेल घातले कुकरमध्ये, डायरेक्ट फोडणी द्यायची आणि मस्त असं डाळ खिचडी तयार होते. एकदम मस्त दिसायला तर इतकी ख सुंदर दिसते ना की बघता क्षणीच खाऊ वाटते अशी.
तर मस्त फोडणी देऊन घेते. तेलामध्ये हे सगळे जिन्नस भाजल्यानंतर मी जे काय आपले गाजराचे तुकडे होते ते आणि मिरच्यासुद्धा टाकून घेतलेले आहेत. थोडंसं परतून घ्यायचं आणि नंतर यामध्ये मग तांदूळ घालायचे. तांदूळसुद्धा घातल्यानंतर अगदी तीन ते चार मिनटं मस्त छान असे परतून घ्यायचे तेलामध्ये, जेणेकरून सगळा लसूणचा वगैरे वास त्या तांदळाला लागला पाहिजे. अशा पद्धतीनं हे डाळ तांदूळ मिक्स करूनच मी धुतले. दोन दोन चमचे फक्त डाळी घातलेल्या आणि ह्या ना भातामध्ये किंवा खिचडीमध्ये डाळीचा फ्लेवर आहे तो जास्त असतो, त्यामुळे डा दाल खिचडी किंवा डाळ खिचडी अगदी लहान मुलांना, वयोवृद्धांना सगळ्यांना ही डाळ खिचडी अगदी हा मसाले भात नाही तर फक्त डाळ खिचडी म्हणजे डाळीचा स्वाद पण भरपूर जास्त असतो. तर अशा पद्धतीनं मी इथे तांदूळ घातलेले आहेत, चांगले परतून घ्यायचे आणि नंतर मग गरम केलेलंच पाणी घालायचं, म्हणजे डाळ खिचडी लवकर शिजते पण आणि छान म्हणजे सुवास पण छान येतो गरम पाणी घातल्यानंतर. आणि त्यानंतर मग लगेच पाणी घातल्यानंतर मी एक चमचाभर तूपसुद्धा घालणार आहे, जेणेकरून मऊसर आपली डाळ खिचडी तयार होणार आहे. तर आता इथं हे सगळं घालून झालं आहे. तीन ते चार मिनटं चांगलं मी परतून घेणार आहे. यानंतर मीठ घालायचं आहे, पाणी घालायचं आहे आणि मग पुन्हा सगळं व्यवस्थित छान असं परतून घ्यायचं. हळद घालायची, चवीनुसार मीठ घालायचं आहे. हिंगपूड वगैरे आपण अगोदरच घातलेली. आता हे गरम पाणी घालून घेते आणि अजून मीठ घालायचं राहिलेलं आहे. तर हे सगळे जिन्नस घालून झाल्यानंतर चांगला हा भात ढवळून घ्यायचा आणि नंतर मग टोपण झाकायचं आणि मग तीन चार शिट्ट्या काढायच्या. पाणी आणि डाळ खिचडीमध्ये थोडंसं जास्तीचंच घालायचं, जेणेकरून ती छान अशी मऊसर शिजली पाहिजे. आता हळद, तूप, मीठ सगळं घातलं आहे. पुन्हा एकदा मस्त असं हे मिक्स करून घ्यायचं, चांगलं ढवळून घ्यायचं आणि कुकरची लीड लावून घ्यायची आणि भात शिजू द्यायचा. छान असा डाळ खिचडी तयार होत आहे आणि छान मस्त अशा मी तीन शिट्ट्या करणार आहे आणि थोडंसं अगदी दोन मिनटं मंद बारीक गॅसवरती दोन तीन मिनटं ठेवायचं. मस्त असं छान तो मऊसर असा भात शिजतो, दाल खिचडी असं म्हणतात. तर तो म मऊसर असा भात आणि छान होतो. जास्त कुठलेही मसाले वगैरे काही नाही वापरलेलं, फक्त मिरची, लसूण आणि जिरे मोहरी. आणि माझ्याकडं होतं म्हणून मी गाजर टाकले. दिसायला पण ते छान दिसतं, खाताना पण टेम्पटिंग वाटतं यासाठी. तर तयार झाल्यानंतर दाखवते आणि तुम्हाला आपली रेसिपी कशी होते ते सुद्धा सांगा. आवडली तर नक्की लाईक करा, नवीन असाल तर शेअर करायला विसरू नका आणि कमेंट जरूर करा. आणि आता तीन शिट्ट्या झाल्यानंतर बारीक गॅसवरती ठेवणार आणि परत नंतर तुम्हाला दाखवते. थोडंसं तळणीचे वगैरे पदार्थ तळावे वाटतात, पण आता वेट लॉस करतोय त्यामुळे मग काही ते सगळं टाळलं जातंय. आणि असेच आपले व्हिडिओ तुम्ही सपोर्ट करा सगळ्यांनी. एक शिट्टी झाली बोलत बोलत, दोन शिट्ट्या झाल्यानंतर मी बारीक करणार आहे गॅस. तर आजचा व्हिडिओ मस्त असा मी तयार केला आहे. अगदी सकाळपासून थोडासा केला, परत नंतर दुपारनंतर थोडा केला आणि एक रेसिपी शेअर केली. तर व्हिडिओ कसा झाला आहे हे नक्की कमेंट करून सांगा. आणि हा डाळ भात झाल्यानंतर पण तुम्हाला दाखवते रेसिपी कशी होते ते.
तीन शिट्ट्या काढल्यानंतर मी थोडासा गॅस बारीक केलेला, अगदी दोन तीन मिनटं, आणि मस्त अशी ही खिचडी शिजू दिलेली आहे. थंड झाल्यानंतर आता कुकरसुद्धा काढला आहे. तर बघू शकता इथं प्लेटमध्ये मी तुम्हाला दाखवत पण आहे, इतका मस्त झाला आहे ना हा भात, खिचडी भात खूप सुरेख असा झाला आहे आणि कलरसुद्धा छान मस्त असा एकदम टेम्पटिंग आहे आणि एकदम अट्रॅक्टिव्ह कलर असा वाटतो हा. तर मस्त अशी ही डाळ खिचडी तयार झालेली आहे. तुम्हाला जर ही रेसिपी करून पाहायची असेल तर नक्की करून पहा आणि आवडल्यास रेसिपी नक्की एक लाईक करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडली असेल तर कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका.
तुम्हाला ही डाळ खिचडीची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. आणि अशा पद्धतीची बघा किती छान मस्त दिसते ना, अशा पद्धतीची ना डाळ खिचडी तुम्हीसुद्धा करून बघा. म्हणजे मसाले भात नाही आहे पण डाळ खिचडी, फक्त मिरची घातली आणि थोडंसं होतं म्हणून मी गाजर घातलं आहे एवढंच. आणि छान मस्त अशी लसणाची फोडणी द्यायची जिरे मोहरीची, आणि ही आपली सिंपल अशी डाळ खिचडीची रेसिपी तयार आहे. तर चला भेटूया नवीन एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांना अगदी मनापासून धन्यवाद. आणि तुम्हीसुद्धा अशी रि डिश करून पहा आणि आवडली आवडली किंवा करून पाहिल्यानंतर ना तुम्ही मला कमेंट करून जरूर सांगा.